सगळ्यांना अडकवणार तू नंतर.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुम सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे भंडारदऱ्याला. सकाळी आपण पुण्यातून एक दोन वाजता निघलो होतो. प- म्हणजे कात्रजपासून एक एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किलोमीटर असं आहे. एक साडेचार ते पाच तास आपल्याला लागले. अजून पूर्ण भंडारदऱ्याला परत नाही पोहोचलो आपण. रंधा फॉल इथून एक चार किलोमीटर अंतरावर आहे आणि असं मागं तुम्ही व्ह्यू पाहू शकता. हा व्ह्यू होता म्हणून आम्ही थांबलो आहे. आणि आज बरेच चार पाच जण आहे, शीतल पण सोबत आहे. तर बघूयात व्हिडिओमध्ये काय काय होतं आणि तुम्हाला पण भरपूर सारे वॉटरफॉल बघायला मिळतील. आणि मित्रांनो, आता इथं फोटोशूट चालू आहे. आता शीतल आहे, केदार आहे, शुभम, रोहित सगळे फोटो काढत आहे. अशा स्पॉटला असं ब- भारी एकदम वातावरण झालं आहे.
उठता ना तुम्ही कपडे बदलायचे चालेल.
आणि या साईडला पण स- भारी म्हणजे धुकं वगैरे आले, पूर्ण डोंगर रांग दिसतीये. तर जाऊयात. शीतल पण आज करणार आहे व्लॉगिंग खूप.
पण पाऊस नाहीये त्यामुळं माहित नाही वॉटरफॉल किती सुरू असतील किती नाही, पण तरी. आणि केदार शेठ आपल्यासोबत आले ते आज या ब्लॉगमध्ये, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करते मी.
तर आले तुफान किती, हे घ्या शाल घ्या.
आणि <laughs> आणि प्लीज ट्रिप स्पॉन्सर करा आमची प्लीज, आता तुम्ही आलेच आहे तर.
तुम्ही एवढं बोलून मला गहीवरनं आलेलं आहे. मी रडू का हसू कळत नाही.
तर मित्रांनो, या ठिकाणी खाली पार्किंगची सोय आहे, तुम्ही गाडी लावू शकता आणि इथून जाऊ शकता खाली रंधा फॉलकडं.
आता आपण आलो आहे रंधा फॉल्स पाशी, जो भंडारदरातला पहिला वॉटरफॉल आहे जो आता आपण व्हिजिट करतोय. आणि इथं तुम्ही पाहू शकता एक वॉटरफॉल इथं दिसतोय.
रंधा फॉलमध्ये ना दोन वॉटरफॉल आहेत, एक आत्ता आपण पाहिलंय आणि एक माग आहे. तर इकडं आपण पाहायला चाललोय आता. आणि ज्यावेळेस तुम्ही भंडारदरामध्ये येता त्यावेळेस तुम्ही पहिलाच हा वॉटरफॉल बघू शकता, कारण भंडारदराचा जो एंट्री गेट आहे त्याच्या आधीच हा वॉटरफॉल आहे राईट साईडला. तर तिथे एक पाटी पण लावलेली आहे रंधा फॉल्स म्हणून. तर आधी इथे येऊन नंतर तुम्ही आत जाऊ शकता, कारण तिथं कदाचित टायमिंग्स असतील की म्हणजे एंट्री टायमिंग्स असतील, तिथं एंट्री फी वगैरे घेतली जाते. तर आता आपण तिकडे जाणार आहे, पण त्याआधी आपण हा वॉटरफॉल पाहूयात.
तर मित्रांनो, आत्ता आपण इथं मेन गेटला आलो आहे आणि इथं आपल्याला गाडी आणि पर पर्सन जिथं पावती वगैरे फाडावं लागेल आणि जर ड्रोन किंवा कॅमेरा असेल तर त्याची एक्स्ट्रा पावती आहे. तर इथून आता इथून गेट आहे, इथं तुम्ही पाहू शकता अमृतेश्वर मंदिर, रतनवाडी, साम्रद, घाटघर वगैरे इथून जाऊ शकतो. आपण जाऊयात आणि पावती घेऊयात या साईडला जाऊन.
आता आपण पोहोचलोय कोलटेंबे आणि वसुंधरा वॉटरफॉलला, पण पाणी थोडंसं कमी आहे. आता आपण जाणार आहे. आणि जो koltembhe waterfall आहे त्याचं नाव यांनी बाहुबली वॉटरफॉल असं पण ठेवलं आहे. आणि रोडमध्ये मध्ये भरपूर खराब होता, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि काही रोड मध्ये मध्ये पॅचेस बनवले ते सिमेंटचे, तर तिथं थोडासा ठीक होता. आणि पुढं जे इकडून आपल्याला याचा न्हाणी वॉटरफॉलचा वगैरे व्ह्यू दिसत होता, तिथं पाणीच दिसत नव्हतं. तर आता आपण पाहूयात जायचं की नाही ते, अजून फिक्स नाही आहे. इथल्या वॉटरफॉलचं पाणी किती आहे ते पाहून आपण ठरवू पुढं जायचं की नाही, नाहीतर इथूनच मागं जायचा विचार करूया. आम्ही चाललो आहे कोलटेंबे वॉटरफॉलला आणि समोर तुम्ही पाहू शकता बरंचसं पाणी आहे, त्यामुळे आता जाऊयात आणि भिजून येऊयात.
तर मित्रांनो आता आपण आलोय कोलटेंबे फॉलच्या एकदम जवळ खाली इथं, तर पाहू शकता भरपूर असा फ्लो आहे वॉटरफॉलचा. आणि आपण जाऊ आता एकदम खाली, एकदम अशी निसरडी वाट आहे इथून जायला. सो काळजी घ्या, तिथं पण खूप शेवाळलेलं आहे, ते पण काळजी घ्या कारण तिथून तुम्ही सटकू शकता खाली त्या बाजूला. भरपूर असा फ्लो आहे, जाऊ आपण खाली, तुम्हाला खालून दाखवतो मी.
आता आपण कोलटेंबे waterfall पाहून आलोय. मागं तुम्ही पाहू शकता तिथून दिसतोय. आणि तिथून इकडं आल्यानंतर हा जो ब्रिज आहे हा क्रॉस करून आपण जाणार आहे वसुंधरा वॉटरफॉलला. तर त्याचं पण पाणी इथून दिसतंय थोडं कमी आहे, koltembhe waterfall थोडंसं कमी आहे पाणी, पण ठीक आहे. आणि लोक इथं एन्जॉय करतात आहे, तुम्ही पाहू शकता. छोटंसं हा जो ओढा म्हणता येईल, एकदम कमी पाणी आहे त्याच्यात. आणि जर नेचरचा आवाज ऐकला तर पाण्याचा मस्त खळखळणारा आवाज येतोय आणि एकदम शांत शांत वाटतंय. तर ऐका. नेकलेस वॉटरफॉलच्या थोडंसं पुढं आम्ही आलोय आणि इथं तुम्हाला थोडासा व्ह्यू भेटत असेल, एकदम कमी पाणी आहे त्याला. आणि इकडून पाहिलं तर तिकडं वसुंधरा वॉटरफॉलचा पण व्ह्यू दिसतोय, तो पण इतका दिसतो की नाही माहित नाही. आणि आम्ही या ठिकाणी आता काहीतरी स्नॅक्स वगैरे खायला थांबणार आहे.
आता पोहोचलो आहे रतनवाडीमध्ये. इथं अमृतेश्वराचं मंदिर आहे. तर आपल्या मागच्या व्लॉगमध्ये पण आपण पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे याची, यावेळेस पण आपण द्यायचं ट्राय करू. आणि या ठिकाणी पुष्करणी. आजचा हा व्लॉग आपण या ठिकाणी संपवतोय, कारण वॉटरफॉल्सला वगैरे पाणी नव्हतं आणि सांदनदरीकडं आपण जाणार नाही आहे, कारण रॅपलिंग वगैरे करायची असेल तर आपण गेलो असतो, पण असा काही प्लॅन नाही आहे. आणि इथं रतनगड फोर्ट पण आहे, तो व्हिजिट करायला आपण पुन्हा कधीतरी येऊ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आज आम्ही आलो होतो या गाडीमध्ये, तर यांचे टूर्स आणि ट्रॅव्हल्स आहेत पुण्यातून. जर तुम्हाला आहे ट्रिप करायची असेल आणि एखादी गाडी वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही यांचा नंबर आम्ही देतो खाली डिस्क्रिप्शनमध्ये, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बुक करू शकता. पूर्ण ट्रॅफिक आहे आत्ता, दोन वाजले ते. तुम्ही सकाळचं लवकर या, नाहीतर ह्याच्यात इतकं अडकाल. सॅटर्डे संडे तर अडकालच. आम्ही आलो तेव्हा काहीच नव्हतं.
Start early, come early. Start early and come early.
घाबरवतो बघ, चार किलोमीटर.
नाही लय जाम आहे पुढे.
काय म्हणतो?
आम्ही जाऊ, आम्ही सकाळी सातला आलतो, चाललोय.
आईला ए, रस्ता पण छोटा आहे, खूप छोटा आहे. हा बघ, हा बघ, हा बघ, ज्याला जास्त घाई आहे सगळ्यांची लवडे लावून ठेवले. सगळ्यांना अडकवणार तू नंतर.
इथे ना जागाच नाही.